आयुष्यात एकही निवडणूक हरलो नाही, गेल्या तीन वेळा आमदार झालो, जनतेच्या आशीर्वादानं चौथ्यांदाही आमदार होणार आणि मंत्री होणार असं प्रतिपादन आमदार गोगावले यांनी व्यक्त केलं आहे. राजकीय सामाजिक क्षेत्रात वावरताना आयुष्यातील एकही निवडणूक हरलो नाही, त्यामुळे गेल्या तीन वेळा आमदार झालो, तसेच चौथ्यांदाही जनतेच्या आशीर्वादानं आमदार होऊन मंत्री होईल असा दृढ विश्वास एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार भरत गोगावले यांनी व्यक्त केला. याप्रसंगी व्यासपीठावर रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कोळंबे, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस अपेक्षा कारेकर, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष विठोबा पार्टे, भारतीय जनता पक्ष जिल्हा उपाध्यक्ष मनोज भागवत, तालुका अध्यक्ष तुकाराम केसकर, एकनाथ कासुर्डे, वारकरी संप्रदायाचे तरुण प्रचारक ह ब प भगवान महाराज कोकरे, भारतीय जनता पक्षाच्या रचना धुमाळ, तालुका संपर्क प्रमुख किशोर जाधव, नगराध्यक्ष सोनाली गायकवाड, उपनगराध्यक्ष नगेश पवार, भारतीय जनता पक्षाचे अर्थ व नियोजन सभापती अंकिता निकम, महिला बालकल्याण सभापती अस्मिता पवार, कॅप्टन मोरे, शहर प्रमुख सुरेश पवार, रिपब्लिकन पार्टीचे सुदास मोरे, तालुका प्रमुख निलेश अहिरे, पोलादपूर पंचायत समितीचे माजी सभापती महादेव निविलकर तसेच अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते.
एकदा पराभूत झाले, त्या चारही वेळेला धनुष्यबाण निशाणी होती. भरत शेठ आता तीन वेळा निवडून आले आणि आता चौथ्यांदा लढतायत, तेव्हा सुद्धा धनुष्यबाणच निशाणी आहे. मग सांगा गद्दार कोण आहे? आणि या आठी वेळेला, साती वेळेला नाही आता आठव्या वेळेला हा पूर्णपणे पोलादपूर तालुका, पोलादपूर शहर हे नक्कीच धनुष्यबाणाच्या पाठीमागे उभे राहील.
करतात, जी लोक स्वामी समर्थांवर टीका करतात, जी लोक ज्ञानेश्वर महाराजांवर टीका करतात, जी गाईला बैलांची माता अशी म्हणतात, त्या पक्षांचा झेंडा महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदेवर सुद्धा दिसणार नाही, अशा तऱ्हेचा ठराव वारकरी संप्रदायाने केलेला आहे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. भरत शेठचा अभिनंदन एवढ्यासाठी करेल, साहेब तुम्ही तानाजी मालुसरेंच्या आणि छत्रपतींच्या रायगडच्या पायथ्याशी जन्म घेऊन या भगव्याचा स्वाभिमान पायदळी तुडवला जात होता आणि हा धनुष्यबाण पायदळी तुडवला जात होता, त्याचा स्वाभिमान, त्याचा मान आणि त्याची उंची तू परत प्राप्त करून देण्यासाठी तुम्ही उठाव केला आणि या शिवसेनेला वाचवलं, त्याबद्दल तुम्हाला वारकरी संप्रदायाच्या वतीने द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहे.
काय म्हणतात कर्नल साहेब काय? मी म्हणलं एक करोडचं आहे हो, पुढे ऍप्लिकेशन जाईना, तुमची मदत मला पाहिजे. गोगावले साहेबांनी डोळे उघडले नाही, बंद केले आणि म्हणतात कुठं सही करू, कुठे सही करू? मग का नाही करायचं आपल्याला, मत का नाही द्यायची त्यांना?
त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो, या दहा दिवसापूर्वीची गोष्ट आहे. मी म्हणलो साहेब, आर्मी हेडक्वार्टरमध्ये आपली ऍप्लिकेशन पोहोचलेली आहे. त्यांनी ओळखलं, म्हणले कर्नल साहेब काय? मी म्हणलो हो पैसे नाहीत. अहो तुमचा बंदोबस्त दीड करोडचा करतो, सैनिकांसाठी चारडी कॅन्टीन येणार, ह्याच्यापेक्षा आपल्याला काय पाहिजे?
निश्चितपणानं एक मंत्र्यांच्या आणि कॅबिनेट मंत्र्याच्या खुर्चीमध्ये बसेल असा माझा विश्वास आहे. आणि यासाठीच आम्ही पोलादपूर तालुक्यातील तमाम मंडळींनी, पूर्ण समाजानं एक निर्णय घेतला की एक कामसू माणूस आहे आणि आपण पक्ष म्हणून नव्हे तर एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण त्यांच्याबरोबर उभं राहू. आणि त्या दृष्टीनं आमच्या सर्व समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे जी मंडळी आहे ती आज गेल्या आठ दहा दिवसामध्ये आपणासाठी झटत आहेत. मी एक विनंती करतो की साहेब, आपल्याला महाराष्ट्र घडवायचा आहे, त्यासाठी आपण विधिमंडळात असाल, परंतु माझ्या मुलांचं शिक्षण, आरोग्य या दोन बाबी सगळ्यात महत्वाचं आहे. हे जे चाललेलं अतिशय महागडं शिक्षण आहे ते कमीत कमी कसं खर्चात घेता येईल आणि माझ्या आई बहिणींच्या मुलांना त्या शिक्षणाच्या चांगल्या प्रकारचा.
लोकांनी सर्व महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. याच्यामध्ये कुठेही दुजाभाव ठेवलेला ठेवलेला नाहीये की फक्त आमच्या महिलांसाठी आहे, तुमच्या महिलांसाठी नाही, असं आपल्याला कुठे पाहायला मिळालेलं नाहीये. तर सर्व महिला माझ्या माहितीप्रमाणे दोन करोड चाळीस लाखाच्या वर महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. महिलांना अगदी थेट त्यांच्या हातामध्ये हे आर्थिक सहाय्य या सरकारने दिलेलं आहे. याच्यासारख्या अनेक योजना आहेत. आपण एस टीने प्रवास करतो, आपल्याला माहित आहे की प्रवास करताना पहिले आपल्याला पूर्ण तिकीट भरावं लागत होतं, पण आता जर आपण पाहिलं तर फक्त पन्नास टक्केच आपल्याला त्या ठिकाणी पैसे द्यावे लागतात. आणि अशा अनेक योजना आहेत. अगदी मुलगी जन्माला आल्यापासून ते अगदी तिच्या शेवटच्या क्षणापर्यंत या सरकारने महिलेची सोय केलेली आहे, महिलांचा विचार केलेला आहे. आणि आपले लाडके आमदार हे त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा घटक, सरकारमध्ये एक महत्त्वाचा घटक आहे. आताच महाराज बोलले की नुसतं तालुक्यापुरते नाहीत, या मतदारसंघापुरते नाहीत, रायगड जिल्ह्यापुरते नाहीत, तर एक महाराष्ट्राचं आणि देशाचं एक नेतृत्व आपले शेठ आहेत. आपल्याला एक अभिमान आहे तो.
त्यांना जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा बी मागता देता येत नव्हत्या, कारण त्यांना जय महाराष्ट्र म्हणताच येत नाही. ते फक्त काँग्रेसची सेना बनलेले आहे. काँग्रेसची सेना फक्त काय केलंय, वरचं फक्त कापड बदललंय, आतमध्ये काँग्रेसच आहे.
त्यामुळे ज्या मला असं वाटतं की प्रचाराला गेले आता पंधरा वीस दिवस झाला प्रचार, आता पाच दिवस राहिले शेवटचे, त्यांचे कार्यकर्ते फिरतात काय मला माहिती नाही. की त्याने सांगितलं काहीच विकास केला नाही, काहीच विकास केला नाही. ज्या रस्त्याने ते आले इथे काही कार्यकर्ते म्हणले की इथे काहीच पडत परंतु शहरामध्ये केलं नाही. शहराच्या आज या ठिकाणी कार्यकुशल विकास नेतृत्व आमदार भरतशेठ गोगावले यांनी जी केलेली कामं आहेत त्यांची स्वतंत्र पुस्तकं काढलेली आहेत. ज्या शिवाजीनगरमध्ये काही लोक पडलेत, आम्ही ज्यांना उभे केले होते, वाढवले होते, ते अंकित आहे ना इथे, ज्यांना बाईनं पाडलं त्याच त्यांची उंची तर वाढवायला आहे. अरे आम्ही तुम्हाला घडवलो वेड्यानो, आपली किती लायकी, आपली किती उंची, मी बोलतो किती. ज्या एरियामध्ये तुम्ही आहात तिथे विकास जो केलाय, आता तुम्हाला अडीच वर्ष झाले तुम्ही तिकडे गेलाय, फूट पडले तेव्हा, मग त्याच्या अगोदर तुम्हाला दोन वेळा आम्हीच दिला ना आशीर्वाद, तेव्हा तुम्ही काय केलं होतं? नदीमध्ये गोट्या खेळला का? व्यासपीठ इथं मिळालं म्हणून आपली उंची कमी आहे त्यामुळे इथं आपली वाढवायची. काहींनी असा आमदार निर्माण केला की आनंद गीतेच्या अंधारामध्ये गेले ते विधानसभेला बी कुठे दिसत नाहीत आपल्याला. आणि काल काल कोणतरी बानुगडे पाटील बानुगडे पाटील आणले होते, नितीन बानुगडे पाटील आणले होते. त्यांना त्यांचं भाषण आम्ही थोडंसं ऐकलं की त्यांनी सांगितलं की पंधरा वर्षामध्ये आमदार साहेबांनी काहीच केलं नाही, त्यामुळे त्यांना या वर्षीचा या चौथ्यांदा निवडणुकीला सामोरं जाण्याचा त्यांनी कदाचित अहवाल बी सादर केला नसेल, प्रसिद्धी केला नसेल, कदाचित त्यांना काहीतरी लिहून दिलं होतं. त्यांना पोलादपूर माहिती का नाही माहिती नाही, कारण ज्या वेळेला उमरठला कार्यक्रम होता तेव्हा ते मला वशिला लावून आतमध्ये मी त्यांना नेले होते. त्यांना कदाचित इथल्या उमेदवारांच्या प्रतिनिधींनी किंवा कार्यकर्त्यांनी सांगितलं नसेल की या अडीच वर्षामध्ये माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांनी मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वाने साडेतीन हजार कोटी रुपयाचा विकास निधी आणला, त्याची दीडशे पानाची पुस्तिका या ठिकाणी प्रकाशित केलेली आहे.
कुठे आणली असेल आपल्या मुख्यमंत्र्यांनी, आपल्या महायुतीच्या सरकारने, तर माझ्या भगिनींना एस टी मध्ये अर्ध तिकीट मिळतंय का? अर्ध तिकीट. दुसरी लगेच योजना आणली आम्ही, लेक लाडली लखपती. ज्याच्या घरामध्ये मुलगी जन्माला आली, नोंद करायची, तिच्या खात्यामध्ये पाच हजार रुपये. पहिलीला गेल्यावर सहा हजार, पाचवीला गेल्यावर सात हजार, अकरावीला गेल्यावर आठ हजार, आणि सतरा वर्षातून अठरा वर्षामध्ये पदार्पण केलं तिने, डायरेक्ट तिच्या खात्यात पंच्याहत्तर हजार रुपये. असे एक लाख एक हजार रुपये माझ्या मुलीच्या खात्यात.
एका घरामध्ये एका मातेला दोन मुलींपर्यंत ही सवलत आहे, दुसऱ्या मुलीला पण तेवढेच पैसे मिळणार. पण पैसे मिळतात म्हणून तिसरी पण मुलगी मागाल जमणार, मग आमची मुलांची संख्या कमी होईल. आणि म्हणून लगेच आम्ही तिसरी योजना आणली, माझ्या मुलींना मोफत शिक्षण. कित्येक लोकांना तुम्हाला अजून माहिती नाही काय मोफत शिक्षण. दहावी बारावी अकरावी पंधरावीचं नाही, कोणाला डॉक्टर व्हायचं असेल, कोणाला वकील व्हायचं असेल, कोणाला इंजिनियर व्हायचं असेल, आठ लाख रुपयाच्या उत्पन्नाच्या असेल, सगळ्यांना मोफत शिक्षण. लगेच चौथी योजना आम्ही आणली तुमच्यासाठी, मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी योजना. प्रत्येकीच्या महिलेच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये मिळत आहेत. मिळत आहेत का? किती जणींना मिळते? हात वर करावं जरा. बरं, ज्या काय राहिले असतील त्यांना परत आम्ही रिवाईज करतो. पण मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी काय सांगितलं मानगावला, तुम्ही आमचं सरकार परत आणा, आमचे आमदार निवडून परत आणा, तुम्हाला पंधराशे रुपयावरून डायरेक्ट एकवीसशे रुपये. या आत्ताच्या आलं का आपलं सरकार, तुम्हाला लगेच एकवीसशे रुपये करून देण्याची जबाबदारी या मंत्रिमंडळातला तुमचा लोकप्रतिनिधी करणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवा. अरे गरिबांच्या घरी जात आहेत ना, काय तुमच्या पोटात दुखतंय? ते निवडणुकीसाठी पुरतं आणलंय, ही फसवी योजना आहे. आणि आता तुमच्या महिलांनी जेव्हा घेतला आमच्या या योजनेचा लाभ, तेव्हा का नाही सांगितलं तुमच्या महिलांना हे घेऊ नका म्हणून? हा, तेव्हा त्यांच्या महिला पुढं आम्ही बोललो का त्यांना देऊ नका? सगळ्या जाती धर्माच्या महिलांना सांगितलं घ्या. पंच्याहत्तर हजार महाड विधानसभा मतदारसंघामध्ये मानगाव, महाड आणि पोलादपूर पंच्याहत्तर हजार महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो. लक्षात ठेवा, दर महिन्याला पूर्ण एक वर्षाचे पैसे पंचेचाळीस हजार कोटी रुपये आम्ही बाजूला करून ठेवले, कुणी बोलायला नको. आणि तुम्हाला माहिती आहे, गेल्या पण महिन्याचे पैसे तुम्हाला या खात्यात पडले पडले ना सल्लग का खोट आले तुम्हाला कुठं कुठल्या महिन्यातली? मग मतदान कोणाला करणार? म्हणजे मी काम करतो ते बोलतोय, माझी एकच विनंती. काही मंडळींना पोलादपूर गाव पोलादपूर तालुक्यामध्ये किती ग्रामपंचायती आहेत, किती गावं आहेत, किती वाड्या आहेत आणि किती वस्त्या आहेत हे सांगू शकत नाही आहे. माझ्या पूर्ण मतदारसंघामध्ये दोनशे तीस ग्रामपंचायती आहेत, साडेआठशे गावं वाड्या वस्त्या आहेत.
साडेनऊ जिल्हा परिषद आहे, एकोणीस पंचायत समिती आहे, एक नगरपालिका आहे, एक नगरपंचायत आहे. पळचीच्या टोकापासून ते रवाळज्याचं टोक पालीच्या तिथलं आणि इकडे इंदापूर, नव्वद किलोमीटरचं अंतर हा माझा उभा मतदारसंघ आहे. आडवा आहे तो वेगळा आहे, अगदी कामते खोऱ्यापासून तो अगदी तिकडं कुडपण, इकडं पळचील, कोंडवी हा सगळा भाग आला. मग सांगा मला, मी तुम्हाला आज सांगतो पत्रकार बांधवांना, साडेआठशे गावं वाड्या वस्त्या मी कागदावरती न बघता मी तोंडपाठ सांगू शकतो. तोंडपाठ रवाळजेच्या टोकापासून ते इकडं पळचील ते कामते खोऱ्यापर्यंत ते कुडपणपर्यंत. हे काय सांगतायत? हे आमचा नाद करणार आहे? आणि ज्यांना तीन वेळेला ह्या जनतेने पाणी पाजलं ते परत आमच्या समोर येत आहे, हरकत नाही आहे. चौथ्या वेळेला पण त्या घराण्याला नाही पाणी पाजलं तरी जनता नाव सांगणार. म्हणजे विकास कामाच्या संदर्भात फार वेगळं काय मी सांगणार नाही आहे. पोलादपूरमध्ये एक चांगली तीस कोटीची नळ पाणी पुरवठा योजना फिल्ट्रेशनच्या सहित मंजुरीच्या ह्याच्यात होती. थोडं एक पत्र राहिलं होतं, त्या ज्या नदीमधून पाणी उचलतो आपण त्याचं पत्र राहिलं होतं, नाहीतर आज त्याची कामाची सुरुवात झाली असती जशी म्हाडची झाली तशी. म्हणजे आम्ही शिवभक्त म्हणून काम करतो. शिवाजी महाराजांची पुण्यतिथी असेल, राज्याभिषेक सोहळा असेल, जिजाऊ महासाहेबांची पुण्यतिथी असेल, तानाजी मालुसरेंची पुण्यतिथी असेल, महाराष्ट्रामध्ये आम्ही कुठेही जरी असलो तरी हे चार कार्यक्रम, जसं तुम्ही वारकरी मंडळी आळंदी आणि पंढरपूरची वारी चुकवत नाही, तसा भरत शेठ शिवभक्त म्हणून या शिवाजी महाराज, तानाजी मालुसरे, जिजाऊ महासाहेब यांच्या या तिथी आणि पुण्यतिथी कधी चुकवलेल्या नाही. आणि म्हणून भरत शेठनी प्रचाराची सुरुवात करताना नेहमी गडावरती जाऊन जगदीश्वराला श्रीफळ वाहून शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन मग आमच्या प्रचाराला सुरुवात करतो. आतापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये जेवढ्या मी निवडणुका लढलो त्यातली एक पण निवडणूक आतापर्यंत मी हरलेलो नाही आहे. मग ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, चार वेळेला जिल्हा परिषद, त्यातले दोन वेळेला मी होतो, दोन वेळेला सुषमा होती आणि तीन वेळेला सलग आमदारकी आणि आता चौथ्या वेळेला चौकार मारायचे आपल्याला. मंडळी, लोकांना वेळ लागलाय का?